नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मराठा बहुजन समाजाचे विवाह सोहळे चाललेत कुणीकडे या अनुषंगाने आज दौंड तालुक्यातील मराठा बहुजन समाजाचे विवाह सोहळे आणि त्याची आचारसंहिता यावर विचारविनिमय करण्यासाठी एकत्र बैठक संपन्न झाली. यामध्ये सर्व जाती धर्मातील प्रतिनिधी बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूया आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
त्या अधिवेशनामध्ये याची चर्चा होती, जमिनी विकून लग्न करू नका आणि फार खर्च करू नका. की महाराष्ट्रामध्ये 450 भिंती रंगवल्या, लोक काय म्हणतील, होऊ दे खर्च, आत्ताच्या प्रश्नात ठेवायचा आहे. तिसरा मुद्दा आहे की आपली अवकात म्हणजे कोणाची काढू नये, परंतु उद्या अतिश्रीमंत माणसाचं उत्पन्न वर्षाची 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी आहे. त्यांनी लग्नामध्ये
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.